आज मी तुमच्यासाठी गावरान आणि चमचमीत साध्या सोप्या पद्धतीत डाळ दोडक्याची सुकी भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. ज्यांना कोणाला दोडक्याची भाजी खायला आवडत नसेल तर या पद्धतीने नक्की करून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपीला सुरुवात करूया. डाळ दोडक्याची सुकी भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण दोन मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः तीनशे ग्राम प्रमाणात, काही ठिकाणी याला शिराळं म्हणतात तर काही ठिकाणी याला दोडकं म्हणतात. बाजारातून जेव्हाही तुम्ही दोडके निवडताना खूप जास्त जाड नको, खूप जास्त पातळ नको, मध्यम असे आपल्याला थोडेसे मीडियम साईजचे आपल्याला दोडके निवडून घ्यायचे आहे. आणि बाजारातून आणल्या आणल्या पटकन भाजी बनवायची म्हणजे ताजे असताना भाजी अगदी चवीला छान लागते. सुरुवातीला नळाखाली स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यावर ना एक पातळ लांब अशी शीर असते, तर ती शीर फक्त आपल्याला सालणीने काढून घ्यायचं आहे. अगदी खूप जास्त घासत बसायचं नाही, फक्त एक सरा किंवा एक रेष मारायची की अशी ही पातळ सर निघून येते. आणि याच पद्धतीने आपण दोन्ही दोडक्यांची सालं किंवा ही शिराळं काढून घेतलेलं आहे. कापण्याची सुद्धा एक छान पद्धत आहे. दोन्हीकडच्या देठांचा भाग काढून टाकायचा आहे आणि शिराळं किंवा दोडकं कापत असताना अगदी छोटे छोटे तुकडे न करता थोड्याशा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये करायचं आहे, म्हणजे भाजी शिजल्यानंतर त्याचा गाळ होत नाही. म्हणून सुक्या भाजीसाठी किंवा रस्सा भाजीसाठी दोडकं चिरत असताना थोड्याशा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये आपल्याला चिरून घेणं गरजेचं आहे. असे हे दोन्ही दोडके आपण चिरून घेतलेले आहे, एका बाजूला ठेवून देणार आहोत. आता फोडणीसाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये चमचाभर तेल घ्यायचं आहे. तेल आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. हलकंसं तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहे. तुम्ही ठेचून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. शक्यतो ताजा लसूण घ्या, म्हणजे भाजीला चव अगदी छान येते. मध्यम आचेवर हलकासा लालसर रंग होईपर्यंत आपण लसूण मस्त परतून घेतलेला आहे. यामध्ये आठ दहा कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. कढीपत्त्याची पावडर किंवा चटणी असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे थोडीशी वापरू शकता. एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. कांद्याचा रंग खूप जास्त परतायचा नाही किंवा खूप जास्त याला चॉकलेटी रंगावर आणायचं नाही. भाज्यांसाठी कांदा खूप जास्त परतला की भाजीला चव थोडीशी कडवट येऊ शकते, म्हणून हलक्याशा गुलाबी रंगावर दोन मिनिटं परतून घेतल्यानंतर इथे आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. टोमॅटो पटकन परतावा म्हणून चवीपुरतं इथे आपण मीठ घेतलेलं आहे. भाजीला पुरेल इतकं आपण इथे मीठ घातलं तरीसुद्धा चालू शकेल. टोमॅटो आपल्याला खूप जास्त परतायचं नाही, काही सेकंद छान परतून घेतल्यानंतर इथे आपण एक मूठभर आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पन्नास ग्राम प्रमाणात चणा डाळ अर्धा तासासाठी साध्या पाण्यात भिजत घातलेली होती आणि ही भिजलेली चणा डाळ घातलेली आहे. चणा डाळ घालायची नसेल तर मुगाची डाळ तुम्ही इथे वापरू शकता. अगदी पाव चमचा हळद घालणार आहोत आणि ही डाळ यामध्ये छान परतून घेणार आहोत. भाजीसाठी भिजवलेली चणा डाळ थोडीशी फोडणीमध्ये परतून घेतली की भाजीच्या डाळीला चव अगदी छान येते, म्हणून असं दोन मिनिटं छान परतून घेतलेलं आहे.
या स्टेजला इथे आपण फक्त एक मोठा चमचा आपला कोल्हापुरी कांदा लसूण मसाला किंवा ज्याला आपण घाटी मसाला म्हणतो की नाही तो घातलेला आहे. आपल्या Cooking ticket marathi आहे. आता हा मसाला वापरल्यानंतर तुम्हाला इतर कोणताही मसाला वापरावा लागत नाही. यामध्ये सगळ्या सुक्या मिरच्या आहेत, गरम मसाले आहेत, कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे, म्हणून तुम्हाला वाटणाची वगैरे सुद्धा गरज लागत नाही. हा मसाला घातला की आपलं काम अगदी सोपं होतं. तुम्हाला आपल्या Cooking ticket marathi सगळे मसाले घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये पिन केलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. बघू शकता मसाला असा छान मिनिटभर तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. रंग अगदी त्याला छान आलेला आहे. आता या साईडला आपण या दोडक्यांचे तुकडे घालणार आहोत आणि या मसाल्यांमध्ये किंवा या फोडणीमध्ये ना एक दोन मिनटं छान भाजी परतून घेणार आहोत. असं केलं की भाजीच्या आतपर्यंत सगळे फ्लेवर, सगळे मसाले चांगले लागले जातात आणि भाजीला चव अगदी छान येते. गावरान चवीच्या अशा सुक्या भाज्या असतील, रस्सा भाज्या असतील तर आपला कांदा लसूण मसाला किंवा घाटी मसाला दोन्ही एकच आहे, लोकांनी नावं त्याला वेगवेगळी ठेवलेली आहेत. तर हा मसाला वापरून भाज्या अगदी मस्त होतात, वाटणाची सुद्धा याला गरज लागत नाही. तर बघू शकता भाजी अशी आपण दोन मिनटं मसाल्यांमध्ये छान परतून घेतलेली आहे. सगळ्या घरात मस्त सुगंध पसरलेला आहे. या सुगंधानेच भाजी खावीशी वाटते. आपल्या सगळ्या मसाल्यांना तुम्ही खूप सुंदर प्रतिसाद देताय. फक्त भारतातच नाही तर भारताबाहेर सुद्धा आपले मसाले गेलेले आहेत. तर सगळ्यांचा मनापासून मी आभार मानते. भाजीमध्ये असे सगळे मसाले किंवा फोडणी अशी छान परतून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, भाजी करपू नये किंवा तळाला लागू नये म्हणून फक्त थोडं सोंजळीभर आपण इथे पाणी यामध्ये शिंपडून घेणार आहोत. अजिबात याला हात वगैरे लावायचं नाही, झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर भाजी आपल्याला चांगली शिजत ठेवायची आहे. शक्यतो वाफेवरच आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे, कारण आपण ही डब्यासाठी बनवतो आहोत. फोडणीमध्ये डाळ आणि भाजी चांगली परतून घेतल्यामुळे आणि तसं बघायला गेलं तर दोडक्याची भाजी शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. एक पाच सहा मिनिटात मध्यम आचेवर छान मऊसूत भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. नवीन नवीन असाल किंवा तुम्ही बॅचलर असाल, भाजी शिजली की नाही हे कळत नसेल तर चणा डाळ दाबून बघायची, अगदी मऊसूत शिजतो आणि भाजी ना ओलथानाने थोडीशी दाबून बघायची, पटकन दाबली गेली की तुमची भाजी शंभर टक्के शिजलेली आहे असं समजावं. या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. आणि सगळ्या शेवटी दोन ते तीन चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट तुम्हाला चालत नसेल तर ओलं खोबरं तुम्ही इथे आवडीनुसार घालू शकता, पण शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे भाजीला चव अगदी छान येते. फक्त गॅस बंद केल्यानंतर घालायचं आहे, नाहीतर भाजी तुमची थोडीशी चिकट किंवा किंवा थोडीशी ना ओलसर होऊ शकते, म्हणून गॅस बंद केल्यानंतर आपल्याला दाण्यांचा कूट यामध्ये घालायचा आहे. जर तुम्हाला मीठ वगैरे काही कमी वाटत असेल तर चवीपुरतं तुम्ही इथे मीठ वरून वाढवू शकता. अशी ही डब्यासाठी सुकी भाजी तयार झालेली आहे. आता हीच भाजी तुम्हाला जर रस्सा भाजी म्हणून करायची असेल घरी भाकरी किंवा भाताबरोबर खाण्यासाठी तर यामध्ये तुम्हाला गरजेपुरतं गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे तुमची सुकी भाजीसुद्धा तयार होते आणि रस्सा भाजीसुद्धा तयार होते. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.